स्वमर्जीतील इस्मांच्या प्लॉटमध्ये बांधकामासाठी अडचण येते या क्षुल्लक कारणासाठी 25 ते 30 वर्षापूर्वीचा असलेल्या एका झाडाची बिना परवानगी तोडण्याचे काम पाथर्डी पिंपळगाव शिवहद्दीतील बिल्डरांनी केल्याचा प्रकार उघडकीस झाला आहे. पाथर्डी पिंपळगाव शिवहद्दीतील गट नंबर 17 प्रगती फार्म येथे प्लॉटमध्ये कापसाचे झाड होते. या ठिकाणी बिल्डरला घरं बांधण्यासाठी झाडाची अडचण येत असल्याने संबंधित बिल्डरने कुणाचीही परवानगी न घेता हे झाड परस्पर तोडले असल्याचं निदर्शनात आले आहे. दरम्यान संबंधित बिल्डरवर मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी कारवाई करून गुन्हा दाखल करावा असं ज्यावेळी संतोष भिकाजी बोर यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. काय तक्रार आहे, काय सांगाल?
माझं नाव संतोष भिकाजी बोर आहे. तर माझं इथं क्षेत्र आहे पिंपळगाव पाथर्डी शिवारामध्ये. तर माझी तक्रार अशी आहे का मी याच्या अगोदर इथं झाडं तोडणी झालेली होती आमच्या बाजूला, तर मी त्याच्या संदर्भात तक्रार केलेली आहे. तर त्या पहिल्याच्या तक्रारीला पण यांनी कुठली कारवाई केलेली नाही. पण आता तेच परत परत इथं आमच्या बाजूला झाडं तोडण्याचं का रात्री का कार्यक्रम झाला, परत केलं यांनी लोकांनी. तर त्याच्या संदर्भात आम्ही त्या लोकांना विचारपूस करत असताना ते इथून त्यांनी पळ काढला. तर ते आम्हाला कोणी सापडले नाही, रात्र असल्यामुळं, पाऊस खूप असल्यामुळं. तर आमच्या याच्या संदर्भात अशी तक्रार होती इंदिरानगर पोलीस स्टेशनला आणि नगरपालिका यांना प्रशासनाला आम्ही ऑलरेडी तक्रार केलेली आहे, पण त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. आमच्या असं निदर्शनास आलेलं आहे की यापूर्वी पण झाडं तोड तोड झाल्यामुळं का त्याच्यात काही कोणी देवाणघेवाण केलेली आहे का, का कोणी त्यांना पाठीशी घालतंय का, अशी कुठल्याही प्रकारे आमच्याकडं अशी माहिती येते, पण आम्हाला असं पुरावे ठोस भेटत नाहीये. त्याच्यानंतर कोणी त्यांना इथून सपोर्ट करतंय का, का त्याच्यानंतर परत अशी घटना घडलेली आहे. काल आता अशी घडलेली, पण पुढे पण आमच्या इथं रस्त्याला झाडे आहे, उद्या परत असं घडू शकतं इथे. या संदर्भात लवकरात लवकर महसूल विभागाने याच्यावरती कारवाई करावी आणि पोलीस प्रशासनाने पण याच्यावर कारवाई करावी, एवढीच माझी विनंती आहे.
हे जे झाड तोडलंय, हे झाड कोणतं आणि किती वर्षापासून आहे?
हे झाड तोडलेलं आहे, हे आहे मूळ कपाशीचं झाड आहे. याला कापूस येतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि हे खूप 20 ते 25 वर्षापूर्वीचं झाड होतं हे. आणि हे झाड आमच्या इथल्या वहिवाटी रस्त्यामध्ये येतं आणि हे अचानकपणे रात्रीचं यांनी तोडण्याचं काम केलेलं आहे. त्याच्या मागं कोणाचा हात आहे का, कोणी यांना सपोर्ट करतंय का, हे डायरेक्ट बिल्डर लोक यांना कोणी पाठीशी घालतंय का, किंवा स्थानिक लोकांचा कोणाचा यांना सपोर्ट आहे का?
सर, या बिल्डरवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार?
या बिल्डरवरती जर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर आमचं पुढचं पाऊल असं असेल का आम्ही प्रशासन, इंदिरानगर पोलीस स्टेशन असेल किंवा महसूल विभाग असेल, तर आम्ही तिकडं आंदोलन करण्याचं आमचं हे पुढचं हे धोरण आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.